मी धम्मदर्शी प्राचार्य NK Sawale. धम्म बांधवांनो, आपणा सर्वांना जय भीम. बांधवांनो, आज दिनांक 26 जून 2025 राजर्षी शाहू महाराज यांची जयंती. त्यानिमित्ताने मी प्रथमतः त्यांना अभिवादन करतो. बांधवांनो, शाहू महाराजाविषयी आपण थोडक्यात माहिती पाहू या. शाहू महाराज छत्रपती यांचा जन्म 7 जानेवारी 1948 रोजी मुंबईत झाला. कोल्हापूर संस्थानचे राजश्री छत्रपती शाहू महाराज यांचे पणतू आणि मेजर जनरल शहाजी छत्रपती महाराज यांचे ते पुत्र आहेत. त्यांचे पूर्ण नाव शाहू शहाजी छत्रपती असून ते नागपूरच्या भोसले घराण्याचे दत्तक पुत्र आहेत. ते छत्रपती घराण्याचे वंशज आहेत. शाहू महाराजांनी जनतेच्या हितासाठी केलेले कार्य, बहुजनांच्या मुलांना शिक्षण मिळावे जेणेकरून त्यांचे जीवनमान सुधारेल, तसेच गरीब विद्यार्थ्यांना राहण्यासाठी वसतिगृहाची व्यवस्थासुद्धा करण्यात आली. जनतेचे आरोग्य ठीक राहावे यासाठी सार्वजनिक दवाखान्याची निर्मिती केली. जनतेला मोफत उपचाराची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. त्या कारणे गरीब जनतेचे आरोग्य सुधारण्यास मदत झाली. तसेच जनतेसाठी सार्वजनिक इमारती बांधण्यात आल्या आणि त्याचबरोबर सार्वजनिक विहिरीची निर्मिती केली, जेणेकरून जनतेची पिण्याच्या पाण्याची गैरसोय होणार नाही याची दक्षता घेण्यात आली. त्या काळामध्ये अस्पृश्य समाजावर मोठा अन्याय होत होता. त्यांना समानतेची वागणूक मिळत नव्हती. त्यांना तलावावर किंवा विहिरीवर पाणी भरता येत नव्हते. करिता शाहू महाराजांनी अस्पृश्यांना समानतेने वागवावे असा आदेश कोल्हापूर संस्थानात काढला. 1917 साली त्यांनी पुनर्विवाहाचा कायदा करून विधवा विवाहाला कायदेशीर मान्यता मिळवून दिली. तसेच त्यांनी देवदासी प्रथा बंद करण्यासाठी कायद्याची निर्मिती केली.
पुनश्च एकदा आपणा सर्वांना जय भीम, जय संविधान. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करण्यास विसरू नका.